आवडते.
मग करा ना घट्ट, तुम्हाला जशी आवडती तशी करा.
तना.
नाही, मी सांगतोय की आपले मी दोन वर्ष आपण आधीच होतो, आपल्याला माहित नाही की ते नांदेड गाव आहे. मला सिटी आहे, मला माहिती हा, मला माहित होतं. आता काय
Welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे गुरुवार आणि आत्ता सध्या आम्ही धनकवडीला चाललो आहे शंकर महाराजांच्या मठामध्ये आणि आज आमच्या घरी पाहुणे पण येणार आहेत. सो व्लॉग आपला कंटिन्यू करा, कोण पाहुणे येणार आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. सो चला, त्या आवरलं भरभर भरभर आणि खायलाच काय मिळालं नाही आहे, त्यामुळं म्हटलं पोपई खावी, आता भूक पण लागली, कारण परत मी कामावर गेल्यावर आणि एक वाजल्याशिवाय काही खायला भेटत नाही, कधी कधी उशीर पण होतो जेवायला, त्यामुळं मग म्हणजे खावं थोडंसं. तर फ्रेंड्स, आत्ता पावणे दहा झालेत आणि आत्ता आम्ही हलतोय. आमचं ठरलेलं नऊला हलायचं. हा माणूस उठला की नुसती भुनभुन करून उशीर करतो. कुठे गेला दिसत नाही. तर फ्रेंड्स, आमचं दर्शन वगैरे झाले, पण दोन मिनटं बसलोय आम्ही इथं. तर फ्रेंड्स, आत्ता सहा वाजलेत आणि रोहित अजून आलेला नाहीये. मी त्याला लवकर म्हटलेलं आहे, कारण घरी पण जाऊन स्वयंपाक करायचा आहे. शेजारी रोड आहे, भरपूर वाहने येत जातात येत जातात येत जातात, त्यामुळे आवाज येत नसेल. पण घरी जाऊन पण जेवण बनवायचं आहे, तिघे चौघे जण येणार आहेत, तर मला पटपट उरकायचं आहे म्हणून म्हटलं लवकर ये त्याला. पण मला बोलला की अजून पंधरा वीस मिनटं लागतील. स्वतः वाट बघते मी त्याचीच. सो बसलोय मी मी आणि सरच आहेत फक्त, दोघेच आहे सध्या आम्ही आज शोरूमला. आणि पुढे मेन रोड असल्यामुळे खूप खूप आवाज येतो. आणि आज जेवणामध्ये फक्त म्हणजे व्हेजच बनवायचं आहे, कारण रोहितची बहीण नॉनव्हेज खात नाहीत त्या, त्यामुळे व्हेजच बनवणार आहे. तुम्ही इन्स्टाच्या व्लॉगमध्ये त्यांना बघितले दोन तीन वेळा, पण यूट्यूबचा पण टाकला एक दोनदा, एकदा टाकला I think, फक्त रक्षाबंधनचा आहे. सो आता सेकंड टाइम व्लॉग येणार आहे त्यांच्यासोबत. तर व्हेजच बनवायचे, paneer, शेवयांची खीर वगैरे असंच सर्व. सो व्हेजचं म्हटलं की लय प्रॉब्लेम असते व्हेजला, असं म्हणजे मला कंटाळा येत नाही स्वयंपाकाचा पहिली गोष्ट, फक्त एवढंच की कामावणी जाऊन करायचे त्यामुळे जरा, बाकी काही नाही. पण व्हेजचं जरा जास्त कुटाणा असतो असं मला पर्सनली वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
लो जान दो. हाँ जाओ.
हो. तो सौ दस हुआ.
दस हुआ, दो सौ दस हुआ. चौदह, दस, पच्चीस, दस.
ये कितना हुआ? एक सौ सत्ताईस हुआ, त्र्याऐंशी हुआ था.
अरे ज्यादा मत लगा कर ना. तर फ्रेंड्स, रोहित यार शांत बस ना.
हाय फ्रेंड्स, चला आपण आज बनवणार आहे paneer.
तर रोहितने पाहुणे मंडळींना आठ साडेआठपर्यंत बोलवलेलं, त्यामुळे मग इकडं माझी गडबड चाललेली, अगोदरच खूप उशीर झालेला. तर म्हटलं अगोदर कणिक मळून ठेवावी, म्हणजे कणिक चांगली भिजल चपात्यांसाठी. आणि इकडं मग मसाल्याची तयारी करत होते. तर मला तुम्ही सर्वजण खूप दिवसांपासून म्हणत होता पनीरची रेसिपी शेअर कर, म्हणून मग म्हटलं आज करावी. तर इकडं मी कांदा भरपूर घेतलेला, त्याच्यासोबत खोबरं, आलं, काजू घेतलेले थोडे आणि लसण, हिरवी मिरची आणि टोमॅटो आणि मटर घेतलेला. matarpaneer करतोय आपण. काही जण म्हणतात की पनीरमध्ये लसूण नाही टाकायचा, पण मला तर माझी कुठलीच भाजी पनीरशिवाय चांगली सॉरी लसणाशिवाय चांगली वाटत नाही, कारण प्रत्येक भाजीला लसूण पाहिजेच आणि मला तर लागतोच. आणि इकडे मी कांदा भाजत होते तर लक्षातच नाही आलं तेल टाकायचं, त्यामुळे कांदा सर्व चिटकलेला होता कढईला आणि मग कढई ही झाली खराब झाली, चिटकली, काळी काळी दिसायला लागली बघा कढई. आणि मी याच्या कांद्यासोबतच टोमॅटो पण भाजून घेते. मग हे सर्व व्यवस्थित भाजायचं, जेणेकरून ग्रेव्ही जर व्यवस्थित कधी चुकून परतली नाही गेली तरी कच्चं कच्चं लागत नाही त्यामुळे. आणि मी इकडे paneer सुट्टंच आणलेलं बरं का, म्हटलं विकतचं नको paneer पॅकेटमधलं, आज सुट्टंच न्यावं, ब जास्त आणायचं होतं कारण माझा भाऊ पण येणार होता, म्हणून मी मग विक सुट्टं paneer आणलेलं. तर इकडं मी छोटे छोटे पीस केले त्याचे आणि मग मसाला वाटायला घेतला. तर सर्व मसाला मी सोबतच वाटलेला, त्याच्यासोबत हिरवी मिरची थोडीशी टाका, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची तरी नाही टाकली तरी चालतंय. तर इकडं मी ग्रेव्ही बारीक करत होते, तर अगोदर थोडीशी फिरवली, त्यानंतर मग कोथिंबीर टाकून बारीक केली, कोथिंबीर आणि पाणी मिक्स करून. आणि मी paneer जे मला ह्या पॅकेटमधल्या सुट्ट्या पनीरचं एक कळलं नाही मला की हे paneer तेलात भाजायला गेलं ना आपण तर त्याला पाणी खूप सुटतंय, भरपूर असं पाणी त्याला सुटत होतं. पॅकेटमधलं paneer कसं भाजतं लगेच, पण या पनीरला पाणी खूप प्रमाणात सुटत होतं, त्याचं कारण मला पण नाही माहिती, पण सुटत होतं. आणि मला matar paneerपेक्षा पण चांगलं पालक paneer येतं बरं का, कारण मला पण स्वतःला पालक पनीरच जास्त आवडतं माझ्या हातचं matar paneerपेक्षा. तर इकडं मी ग्रेव्ही फ्राय करत होते, तर गे ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थित आणि चांगली फ्राय करायची. याच्यामध्ये तेजपत्ता टाकला तरीसुद्धा चालतंय, मी टाकला नव्हता, मी विसरले, कारण आमच्या घरी आलेले होते थोडेसे लोक शेजारचे, त्यामुळे ते कशासाठी ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेन मी. तर इकडं मी paneer मसाला पण टाकला आहे, शाही paneer मसाला टाकला तरीसुद्धा चालते, माझा नॉर्मलच paneer मसाला होता. आणि मग ग्रेव्ही व्यवस्थित चांगली परतून घ्यायची, कारण जितकी ग्रेव्ही चांगली परत परतली जाती तितकी भाजीला चांगली चव येते, कारण ग्रेव्ही कच्ची राहिली की भाजी उगाच काहीतरी लागती. त्यानंतर याच्यामध्ये मटर टाकले, जे की आमच्या कारभाऱ्यांना अजिबात आवडत नाहीत, ते कारभारी साईडला काढतेत, पण पनीरसोबत खातेत बरं का, पनीरसोबत आवडीने खातेत. मग असं नॉर्मली केलं की मग शिव्याच असतात, नाही नाहीतर पनीर असलं की मग खातेत. त्यानंतर मी इकडे पनीरचं तुकडं ॲड केलं मी. बघा पाणी किती सुटलं आहे त्या पनीरला. ते का नक्की तुम्हाला जर माहीत असेल ना तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की सुट्ट्या पनीरला पाणी का सुटतं म्हणून. आणि इकडं तेल साईडून सुटलं की म्हणायचं चांगलं परतलं गेलं आहे आपलं पनीर. मग पाणी होता तुमच्या आणि तुम्हाला सुक्कं करायचं असलं तरी करा, थोडंफार मिडियम बनवायचं असलं तरी चालतंय. मला मिडियम बनवायचं होतं आणि मी खूप कन्फ्यूज होते की मला जमतंय की नाही, कारण चार पाच जणांचं एकदम बनवायचं होतं. मी याच्या अगोदर दोन तीन लोकांचंच बनवलेलं आहे, त्यामुळे मला खूप जास्त भीती वाटत होती की पनीर फसलं तर, नाही जमलं तर मला एवढ्या जणांचं. पण जमलं, खूप छान झालेलं असं तरी पाहुणे मंडळी म्हणली बरं का. तर फ्रेंड्स माझं paneer बनवून झाले, इकडे डाळ टाकली आणि आता खीर बनवायची. ह्या आहेत बघा आमच्या आनंदूबाई, जे तुम्ही बघितलं आहे व्लॉगमध्ये.
शेवटी समोरच आले ना.
मावशीचा आवाज. या मावशी
वा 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 वा, पाहुण्यांना स्वयंपाकाला लावले ना.
बघा स्वयंपाकाला लावलंय.
कशा आहे मावशी?
इकडे या तुम्ही आमच्या व्लॉगमध्ये.
तुम्ही कशा आहेत? तुम्ही तर काय गेले तसे सोडूनच गेलेत.
असं नाही ना, येतात मावशी आमच्या व्लॉगमध्ये आता.
काय लागायचंय मग जाऊ तू.
मावशी का? बघा आम्ही कामाला लावले यांना आमच्या घरी बोलवून. तर फ्रेंड्स यांना मी खीर बनवायला लावले, कारण रोहित मला बोललेला की ती छान खीर बनवते म्हणून. मग म्हटलं बनवा आलेच तर, नाही का आम्हाला पण खायला भेटेल. तूप अजून टाकायचं असेल तरी टाका.
आता ते हे भाजायला लागेल ना पहिले.
आणि मला त्यांचं टेन्शन आले आता.
अजिबात नाही मला. भैयाला माहिती कशी.
जरा जास्तच कमी आहे.
नाही, मला तर घट्ट आवडते.
कोणाला तुम्हाला का? मग करा ना घट्ट, तुम्हाला जशी आवडती तशी करा.
तना आहेस का रे? मला वाटलं झालाच बेहोश.
ए रोहित, ॲपल आहे ना, दे ना त्यांना.
तर इकडं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी ताटं केली मी. तर माझा भाऊ येणार होता पण तो काय आला नाही. अचानक मला फोन करून बोलला की आज नाही येत मी, नंतर येतो कधीतरी. त्यामुळे मग खूप मला राग आला होता, कारण मी जेवण वगैरे बनवलं होतं त्याचं आणि अचानक नाही बोलला मला. ते पण माझ्यापाशी नाही, कारभाऱ्यांपाशी, कारण मी लय फोर्स करत होते त्याला ये ये म्हणून. मग कारभारी मला म्हटलं मी सांगतो नंतर मी तुला हे ते, मलाच गप केली. मग ठीक आहे म्हटलं, आता काय चालणार आहे. मग इकडे आम्ही तिघंच जण जेवत होतो. तर ह्या आहेत आमच्या नंदुबाई, ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी बघून घ्या, दिसतातच ते अधूनमधून आपल्या व्लॉगमध्ये. आता जेवतो आम्ही आणि मग भेटतो तुम्हाला.